नूल तालुका गडहिंग्लज येथे एका क्रशर मशीनमुळे संपूर्ण गावाला त्रास सहन करावा लागत आहे. क्रशर मशीनच्या कामासाठी जे दगड हवे असतात त्याच्यासाठी मोठमोठे ब्लास्टिंग घडवून आणण्यात येत असल्यामुळे अनेक दगड ग्रामस्थांच्या घरावर येऊन पडत आहेत. त्यामुळे गावातील लहान मुलांना, घरांना धोका निर्माण झाला आहे. तसेच ब्लास्टिंगच्या उठणाऱ्या धुळीमुळे नागरिक त्रस्त आहेत. ह्यामुळे नूल ग्रामस्थांनी आक्रमक होत गावातील क्रशर मशीन हटवण्यासाठी सामूहिकरित्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय एकमुखी घेतला होता. ग्रामस्थांच्या ह्या निर्णयामुळे प्रशासनाने तातडीची हालचाल करत नूलच्या सरपंच प्रियांका यादव यांच्यासह सर्व ग्रामस्थांना बैठकीसाठी आज गडहिंग्लज प्रांत कार्यालयात चर्चेसाठी बोलवले होते. त्यावेळी प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी मी स्वतः येऊन जोपर्यंत पाहणी करत नाही तोपर्यंत क्रशर मशीन बंद ठेवावे असा आदेश दिला. तर ग्रामस्थांनी मतदानावरील बहिष्कार आता मागे घ्यावा असे आवाहन सर्व ग्रामस्थांना केले.
जे क्रशरसाठीची जी मिटिंग बसली होती, या मिटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे प्रांत साहेबांनी जे सांगितलेलं आहे की जोपर्यंत मी स्वतः पाहणी करून त्या जागेची पाहणी करत नाही तोपर्यंत क्रशरवाल्यांनी त्या जागेचं ब्लास्टिंग किंवा तिथून वाहतूक करू नये. त्यामुळे ही गोष्ट या ठिकाणी आज ठरलेली आहे. त्या ठरलेल्या गोष्टीप्रमाणे जर आज काम सुरू झालं तर नूलच्या ग्रामस्थांनी हा निर्णय घेतलेला आहे की जो बहिष्कार त्यांनी मतदानावर टाकणार होते तो बहिष्कार त्यांनी पाठीमागं घेतलेला आहे. त्याबद्दल मी या सर्वांचं मनापासून आभार मानते.
क्रशरमुळे किती कुटुंबियांना अडचण निर्माण झाली होती?
क्रशरमुळं जवळजवळ मला वाटते एक 100 कुटुंब तरी आहेत त्या ठिकाणी. त्यांना या क्रशरचा खूप त्रास होतोय. त्यांच्या शेतीवर असू दे, त्यांच्या कुटुंबांना असू दे, लहान मुलांना असू दे, त्यामुळे खूप त्रास होत आहे. त्या वाहतुकीमुळं सर्व शालेय विद्यार्थ्यांना असू दे, वयस्कर लोकांना असू दे किंवा येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकांना त्या वाहतुकीचा खूप त्रास होत आहे आणि आरोग्यसुद्धा यामुळं बिघडत आहे. तर हे क्रशर थांबणं गरजेचं आहे.
आता प्रांतांच्या बरोबर झालेल्या बैठकीत काय ठरलं?
प्रांतांच्या बैठकीत हेच ठरलेलं आहे की प्रांत साहेब जोपर्यंत ते क्रशरचं ठिकाण बघत नाही, जोपर्यंत तिथली पाहणी करत नाही, तोपर्यंत त्यांनी त्या क्रशरची पूर्ण ब्लास्टिंग थांबवायचं आहे.
इथं चर्चा झाली त्याप्रमाणे जर क्रशर मालकाने जे कबूल केलेलं आहे त्याचं जर उल्लंघन क्रशर मालकाने केलं तर नक्कीच आम्ही बहिष्काराचा निर्णय जो मागे घेतला तात्पुरता तो परत आम्ही ठेवू आणि बहिष्कार नक्की आणि परत बहिष्कार घालू. आम्ही तोपर्यंत आम्ही फक्त प्रांतांच्या निर्णयाचा आम्ही आदर करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं क्रशर मालकाने त्याच्या निर्णयाला बांधील राहावं.
प्रांत कार्यालयामध्ये जी बैठक झाली, कारण की नूल ग्रामस्थांनी इलेक्शनवरती मतदानावरती बहिष्कार टाकला होता आणि तो बहिष्कार टाकला होता, का टाकला होता की कोणाचा काही स्वार्थ नव्हता याच्यामध्ये, की गावचा हित होता, गावच्या हितामध्ये त्यांनी स्वार्थ टाकला होता, त्यांनी बहिष्कार टाकला होता. पण आज प्रांत साहेबांच्या इथं बैठकीमध्ये काय ठरलं की त्यानं त्या क्रशर मालकानं एक महिना म्हणजे त्यांची व्हिजिट होऊपर्यंत त्यानं तिथं ब्लास्टिंग करू नये आणि त्यानं जर ब्लास्टिंग केला तर आम्ही परत सगळेजण सर्व पक्ष आहेत, सर्व नेते म्हणजे आमच्या सरपंच आहेत, प्रियांकाताई आहेत, जितेंद्र शिंदे साहेब आहेत, सर्वच गावातली सर्व मंडळी आहेत. <clears throat> त्यानं जर परत ब्लास्टिंग केला तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आणि त्यानं जर ब्लास्टिंग केलं नाही तर आम्ही मतदान करणार. आणि हे जो दगड आहे, ह्यो जो दगड आहे, प्रशासनाला एकच विनंती आहे, लास्टची विनंती आहे सर, प्रशासन लास्टची विनंती आहे, ह्यो दगड आमच्या पोरांच्या डोक्यावरती पडणार होता. जर प्रशासनानं जर याच्यामध्ये चांगली दखल घेतली, ह्यो दगड प्रशासनाने डोक्यात घालायला आम्ही तयार आहे, नूल आहे, कारण की आमचं गाव क्रांतिकाऱ्यांचं गाव आहे.
गेले 2 वर्ष झाले आमच्या नूलमधून क्रशर विरोधी कृती समितीच्या माध्यमातून आंदोलन चालू आहे. वारंवार आम्ही तहसीलदार असू देत, प्रांत कार्यालय असू देत, मायनिंग ऑफिस असू देत, कलेक्टर ऑफिस असू देत, या पद्धतीनं आम्ही कायदेशीररित्या लढा देत आहोत. शेवटी या प्रशासनाच्या उद्दामपणाला आणि ढिलाईपणाला कंटाळून आम्ही मतदानावर बहिष्काराचा निर्णय आज घेतलेला होता. त्यानंतर इथं आज प्रांत ऑफिसमध्ये बैठक बोलवण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये संबंधित क्रशर मालक तसेच आमच्या गावातील नागरिक उपस्थित होते, सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, क्रशर विरोधी समितीचे कृतीचे सगळे लोक असतील, त्याचबरोबर आमचे सर्व म्हणजे गावातील लोक असतील, महिला असतील, लोक उपस्थित होते. या बैठकीमध्ये असा निर्णय झालेला आहे की त्यांनी ह्या म्हणजे प्रांत साहेबांनी येऊन जो पाहणी करत नाही तोवर क्रशर बंद करण्यात येईल असं त्यांनी म्हणजे आदेश दिलेला आहे. त्या आदेशाचं पालन व्हावं आणि त्याचबरोबर ब्लास्टिंग पण त्यांनी म्हणजे उडवू नये असं त्यांना आदेश देण्यात आलेला आहे.